शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण खूप दिवसानंतर आजचा हा व्हिडिओ करतोय आणि तुम्हाला सगळ्याला माहीत आहे की आपण हा जो व्हिडिओ करतो हा स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी आणि स्वामी समर्थ कृषी उद्योग या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहे. मित्रांनो आजचा हा व्हिडिओ करण्यामागं एक वेगळा हेतू आहे की आता खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या ज्या बागा आहेत त्या काडीची त्याची मॅच्युरिटी पूर्ण झालेली आहे आणि आपण जे बोर्डोच्या फवारणी घेतो ह्या बोर्डोच्या फवारण्या पण खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या संपलेल्या आहेत. म्हणजे 3-3, 4-4, काही शेतकऱ्यांच्या 5-5 बोर्डोच्या फवारण्या झालेल्या आहेत. मित्रांनो आपण जे आता उभं आहे ते माझी घरची बाग आहे. आता आमच्या गावाला तसं पाऊस मला वाटतं की सांगली जिल्ह्यातला सगळ्यात जास्त पाऊस पडणारा हा आमचा एक बेल्ट तयार झाला आहे आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रत्येक दिवशी पाऊस पडतो आहे. म्हणजे 13 एप्रिलनंतर मित्रांनो आमच्याकडं एक मध्यंतरी एक 2-4 दिवसाचे 2 वेळा असे फेज आले की ज्याच्यामध्ये कमी पाऊस पडला, नाहीतर असा एकही दिवस गेला नाही की ज्या दिवशी आमच्याकडे पाऊस पडला नाही. आणि खूप पाऊस, मातीत खूप ओलावा, पानं सदैव भिजलेली, अशा कंडिशनमध्ये आम्ही द्राक्ष पिकामध्ये ह्या आत्ता जे आम्ही करतो हे काम करत आहे. अशा कंडिशनला शेतकऱ्याच्या मनात एक 2 ते 3 प्रश्न आहेत की बाबा आता नेमकं माझ्या काडीची मॅच्युरिटी होईल का? तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मॅच्युरिटी ही होणारच आहे, फक्त तिला वेळ लागायला लागला तो वातावरणातल्या बदलामुळं. म्हणजे प्रत्येक वर्षी आपण ज्या बागा छाटणी घेतो त्याच तारखेला आपण छाटण्या घेतल्या आहेत, पण ह्या वर्षी पाऊसच लवकर चालू झाल्यामुळं आपल्या द्राक्षाच्या काडीला जे नेहमी मिळत असलेलं वातावरण होतं तसं न मिळता सतत पाऊस आणि ओलावा यामुळं आपल्या काडीची मॅच्युरिटी थोडी लेट होत आहे. पण काडीची मॅच्युरिटी जरी लेट होत असेल तरीसुद्धा या काळामध्ये आपण कोणत्याही परिस्थितीत आपलं पान शेवटपर्यंत टिकलं पाहिजे याच्यासाठी काम करायचं हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ बघून आपण सांगितलं त्या पद्धतीनं फवारणीचं प्लॅनिंग केलं आणि त्यांना त्याचे खूप चांगले रिझल्ट आलेत मित्रांनो. तर आता या निवांतपणाच्या काळात आपण द्राक्ष पिकामध्ये कोणती कामं करायला पाहिजेत जेणेकरून भविष्यातलं जे उत्पादन आहे, आपण ऑक्टोबर छाटणीनंतर आपल्याला जे मिळणारं उत्पादन आहे हे अधिक चांगलं होईल आणि त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल. तर माझ्या मते सगळ्याच द्राक्ष बागायतदारांना जाणवणारी एक गोष्ट आहे मित्रांनो. ती गोष्ट अशी आहे मित्रांनो की आता या काळामध्ये आपण कोणत्या पद्धतीची कामं करायला पाहिजेत. तर माझ्या मते आता आपण जे फवारणी घेतोय ह्या फवारणीमध्ये सुद्धा आपण फक्त बोर्डो मिश्रणाचा उपयोग करतो आणि या बोर्डो मिश्रणाच्या फवारणीमध्ये सुद्धा आपल्याकडं खूप गॅप असतो. म्हणजे साधारण 8 ते 10 दिवसानंतर आपण बोर्डोची फवारणी घेतो.
भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या बोर्डोच्या सुद्धा फवारण्या घेऊन झालेल्या आहेत. आणि मग या काळामध्ये जर तुम्ही जैविक बुरशीनाशकांचा उपयोग केलात तर या जैविक बुरशीनाशकांच्या उपयोगामुळं तुमच्याकडं आता जे नॅचरल एन्व्हायरमेंट आहे, म्हणजे जे आत्ता तुमच्या भागामध्ये जे वातावरण आहे, हे वातावरण त्या जैविक बुरशीच्या वाढीसाठी अत्यंत पोषक आहे. मग अशा वेळी आपण ऑक्टोबर छाटणीनंतर केमिकल फवारण्या प्रत्येक दिवशी घेत असतो आणि या केमिकल फवारणीच्या मध्ये मग जैविक बुरशीनाशकांचा उपयोग करत असतो आणि त्याच्यामुळं आपल्याला या जैविक बुरशीनाशकांचा जसा पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. मग तो रिझल्ट मिळवण्यासाठी आपल्याला आता या निवांतपणाच्या काळात काम चालू करायला पाहिजे. आणि हे काम चालू करत असताना मित्रांनो, जसं आपण मागं सांगितलं की फंगोसारखं एक बुरशीनाशक ज्याच्यामध्ये अर्धा किलो ट्रायको, अर्धा किलो सुडो, अर्धा किलो बॅसिलस, अर्धा किलो अम्पिलोमायसिस हे डेक्स्ट्रॉस फॉर्ममध्ये 300 लिटर पाण्याला आम्ही ही 2 किलोची बादली वापरा असं शेतकऱ्यांना सांगतो. आणि याच्या फवारण्या जर तुम्ही दर 8 दिवसाच्या 10 दिवसाच्या फरकाने घेत गेलात तर तुमच्या बागेमध्ये बेनिफिशियल मायक्रोब्स वाढण्यासाठी खूप मदत होईल. काही गोष्टी मित्रांनो समजून घेण्याची गरज आहे. जसं आपण केमिकल बुरशीनाशकाच्या सतत फवारण्या घेत असतो त्यावेळी किंवा आपण ज्यावेळी या जैविक बुरशीनाशकांच्या फवारण्या घेत असतो त्यावेळी त्याच्या वाढीसाठी किती पोषक वातावरण आहे किंवा त्याच्या वाढीसाठी असलेलं पोषक वातावरण आपण डिस्टर्ब तर करत नाही ना. सध्याच्या कंडिशनला तुमच्याकडं फवारणीमध्ये गॅप आहे, म्हणजे तुम्ही आता फवारण्याच खूप रिअर किंवा खूप दिवसानंतर घेता, तर अशा कंडिशनमध्ये जर तुम्ही 8 ते 10 दिवसानंतर या फंगोची फवारणी घेत गेलात तर तुम्हाला तुमच्या बागेमध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमानस, बॅसिलस सबटिलस आणि अम्पिलोमायसिस ह्या जैविक बुरशींची वाढ झालेली दिसेल किंवा या जैविक बॅक्टेरियांची वाढ झालेली दिसेल आणि हे तुमच्यासाठी खूप फायद्याचं असणार आहे भविष्यातील तुमच्या द्राक्ष पिकातील उत्पादनासाठी किंवा भविष्यातील रोगाच्या कंट्रोलसाठी. आता याच काळामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडे प्रॉब्लेम आहे काडीच्या मॅच्युरिटीचा, पण काडीची मॅच्युरिटी होत नाही, त्याला कारण आहे. जसं माझ्या गावामध्ये म्हणा किंवा माझ्या बागेमध्ये म्हणा 13 एप्रिलपासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळं मातीमध्ये ओलाव्याचं प्रमाण खूप जास्त आहे, म्हणजे मातीमध्ये हवेचं प्रमाण खूप कमी आहे, म्हणजे पर्यायानं वापसाच नाही. मग अशा कंडिशनमध्ये मी जी काय केमिकल फर्टिलायझर्स किंवा वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स देतोय त्याचे प्रॉपर रिझल्ट मला येत नाहीत. मग याच्यासाठी या काळात मी कोणत्या पद्धतीनं काम करायला पाहिजे, तर या काळामध्ये माझं स्वतःचं अभ्यास असा मला सांगतोय की या काळामध्ये जमिनीच्या ओलाव्याचा विचार करून गांडूळ खताचा जो काय उपयोग करायचा तो आपण या काळात करायला पाहिजे. कारण जसं मी सांगितलं की या काळामध्ये आपण केमिकल फर्टिलायझरचा वापरसुद्धा खूप कमी प्रमाणात करतो आणि गांडुळांच्या वाढीसाठी आत्ताचं जे वातावरण आहे हे अत्यंत पोषक आहे. एकतर आपला केमिकल फर्टिलायझरचा उपयोग कमी आहे आणि त्याचबरोबर जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ओलावा आहे, जो गांडुळासाठी अत्यंत आवश्यक आहे. मग या काळामध्ये तुम्ही जर गांडूळ खताचा उपयोग केला तर त्या गांडूळ खताच्या माध्यमातून जे काही गांडुळाचे बीज तुमच्या मातीमध्ये येणार आहेत हे तुमची माती अधिक सुपीक करायला तुम्हाला मदत करतील. आणि जसं आपण प्रत्येक वेळी सांगतोय की तुमच्या मातीमध्ये असलेला फॉस्फरस आणि पोटॅशचा अपटेक वाढण्यासाठी तुम्ही P2K2चा उपयोग करायला पाहिजे. आता हे P2K2 हे डाळिंब संशोधन केंद्रानं पेटंट केलेला असा प्रोडक्ट आहे आणि ICAR या भारतीय संस्थेनं मान्यता दिलेला प्रोडक्ट आहे. याच्या वापरामुळं साधारणपणे 47% पोटॅशची अवेलेबिलिटी वाढते आणि 63% ही फॉस्फरसची अवेलेबिलिटी वाढते. मग आपल्याला या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली पाहिजे तर आपल्या द्राक्षवेली अंतर्गत फॉस्फरस आणि पोटॅशच्या लेवल चांगले असायला पाहिजे, ज्या शेवटपर्यंत टिकायला पाहिजेत, आपल्या काडीची मॅच्युरिटी व्हायला पाहिजे आणि आपली पानं शेवटपर्यंत असायला पाहिजेत. तर अत्यंत कमी पैशामध्ये तुम्ही या पद्धतीच्या जर प्रॅक्टिस केल्यात तर तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट येईल. मित्रांनो, हे जे प्रोडक्ट आहेत हे टेलर मेड टाईप प्रोडक्ट आहेत. म्हणजे याच्यापूर्वी आपण बाजारात असलेले उत्पादन घ्यायचं आणि त्याची फवारणी करायचं, पण आता दिवसेंदिवस परिस्थिती बदलत आहे, बिघडत आहे आणि मग अशा बदलणाऱ्या आणि बिघडणाऱ्या परिस्थितीमध्ये काही गोष्टी आपल्याला नव्यानं ॲड कराव्या लागतील. जसं मी फंगो या औषधाबद्दल तुम्हाला सांगतोय, याच्यामध्ये मी ट्रायको, सुडो, बॅसिलस आणि अँपिलो असं एक जैविक बुरशीनाशक आणि बाकीचे जैविक बॅक्टेरिया यांचा उपयोग करा हे वारंवार सांगतोय. याचं कारणच आहे, आपण किती जरी बोर्डोच्या फवारण्या घेतल्यात तर सतत पडणारा पाऊस, त्यानंतर मिळणारी उघडीप याच्यामुळं आपल्याकडे असलेला करपा किंवा डावणी ह्याचा संसर्ग खूप मोठ्या प्रमाणावर होतो. बोर्डोच्या दोन फवारणीमधलं आपलं अंतर 8 दिवसाचं असतं आणि दोन फवारणी, एका फवारणीनंतर आपण ज्यावेळी दुसरी फवारणी घ्यायला जातो त्यावेळी प्रत्येक वेळी जर तुम्ही बारकाईनं बघितलं तर तुमच्याकडं असलेलं पान आणि त्या पानावर जर रोग आलेला असेल तर त्या पानाचं क्षेत्रफळ हे प्रत्येक फवारणीनंतर तुम्हाला कमी झालेलं दिसतं. म्हणून ज्या शेतकऱ्यांच्याकडे 3 ते 4 बोर्डोच्या फवारणी झालेल्या आहेत, ज्यांची काडी सपक्यांपर्यंत पिकलेली आहे किंवा सपक्यांच्या पुढं 2-3 डोळे पिकलेले आहेत, त्यांनी यापुढं 10 दिवसाच्या अंतरानं आणि काडी पूर्ण पिकलेली असेल त्या शेतकऱ्यांनी 15 दिवसाच्या अंतरानं फंगो या बुरशीनाशकाच्या जर फवारण्या घेत गेलं तर या काळामध्ये इतर केमिकल बुरशीनाशकांचा वापर कमी असल्यामुळं तुम्हाला तुमच्या बागेमध्ये बेनिफिशियल मायक्रोब्स वाढवण्यासाठी खूप मदत होईल. बेनिफिशियल मायक्रोब्स म्हणजे काय तर मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या, शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या जशा किडी असतात, बुरशी असतात, जीवाणू असतो, विषाणू असतो, तसंच शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या पण काही किडी असतात, जीवाणू असतात, बुरशी असतात, विषाणू असतात. तर आपल्याला या काळामध्ये जे आपल्या शेतीत मदत करतील किंवा शेतकऱ्यांचे मित्र आहेत असे बेनिफिशियल मायक्रोब्स, म्हणजे याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी येतील, कीटक येईल, बुरशी येईल, जीवाणू येईल, विषाणू येईल, यांची वाढ करून घेण्यासाठी सध्याचं वातावरण खूप चांगलं आहे. या वातावरणाचा उपयोग करून आपण ह्या वातावरणामध्ये सुद्धा, म्हणजे आता तसा विचार केला तर खूपच बेकार वातावरण आहे, पानं रोज ओली होत आहेत, याच्यामुळे रोगाचा संसर्ग फार मोठ्या प्रमाणावर होतोय, फवारणींचा खर्च वाढलेला आहे. मग याचा दुसरा फायदा काय करून घेता येईल, तर ज्या काळामध्ये जसा रोगाचा संसर्ग मोठ्या प्रमाणावर होतो तसाच ह्या जैविक बुरशींचा सुद्धा वाढ ही मोठ्या प्रमाणावर होत असते. आणि म्हणून ह्या वातावरणाचा उपयोग करून घेऊन तुम्हाला तुमच्या मातीमध्ये आणि तुमच्या बागेच्या सराउंडिंगमध्ये किंवा कॅनॉपीच्या एरियामध्ये तुम्हाला हानिकारक बुरशी असेल किंवा हानिकारक जीवाणू असेल यांना नष्ट करून उपयोगी बुरशी किंवा उपयोगी जीवाणू वाढवायचा आहे आणि यालाच म्हणायचं बेनिफिशियल मायक्रोब्स वाढवणे. आणि हे भविष्यातील तुमच्या द्राक्ष उत्पादनासाठी अत्यंत उपयोगाचं असेल. मित्रांनो, याच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओवर अशीच वेगवेगळी माहिती मिळवण्यासाठी आमचा चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमच्या मनात असलेल्या कोणत्याही प्रश्नाबद्दल मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.